Hello everyone, welcome to OO Academy. पहा, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांमध्ये गट क आणि गट स वर्गातील पदांसाठी जी काही पदभरती होते, सरळ सेवेने ही पदं जी आहेत युजली भरली जातात. मग त्या रिगार्डिंग जी काही सूचना अधिसूचना जारी झालेली आहे किंवा माहितीच्या अधिकारांतर्गत जी काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की या गट क आणि गट स वर्गातील जी काही पदं आहेत, जसं की महानगरपालिकांमध्ये तुम्हाला युजली माहिती आहे की ANM, JNM आहे, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट या पदांसाठी वेकन्सी ज्या आहेत त्या येत राहतात. तर MPW, तर या सगळ्या पदांसाठी परीक्षा नेमकी कोण घेणार आहे, MPSC घेणार आहे की IBPS आणि TCS मार्फतच या परीक्षा ज्या आहेत त्या कंडक्ट केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओच्या थांबावं लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये डिटेल जी काही माहितीच्या अधिकारांतर्गत इन्फॉर्मेशन मिळालेली आहे ती आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ANM, JNM, lab technician, lab assistant, MPW या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच या सर्व बॅचेसमध्ये टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या पण इन्क्लूड केलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सेपरेटली टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या परचेस करण्याची गरज पडणार नाही. आणि या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण जाणून घेणार आहोत की जिल्हा परिषद मार्फत ज्या काही पदभरती होणार आहेत ती एक्झाम नक्की कोणामार्फत कंडक्ट केली जाणार आहे. तर पहा, याच्यामध्ये दिलेली आहे माहिती जी आहे त्यामध्ये बघा, मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या घोषणेनुसार महाराष्ट्र शासनातील सर्व वर्ग अ ते क पर्यंतची, वर्ग क यापर्यंतची पदे 2026 पासून महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC मार्फत ही पदभरती जी आहे करण्याची घोषणा करण्यात आलेली होती. त्या संदर्भात GR जो आहे तो देखील जारी करण्यात आलेला होता. यावर काम करण्यासाठी एक समिती नेमली. समितीने कोणकोणती पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग केले गेले आहे व केले जाणार आहे याची यादी जी आहे ती पुरवलेली आहे. यामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यामधील पदांचा समावेश आहे. याबाबत नमूद करण्यात येते की सामान्य प्रशासन विभाग जो आहे त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्यामधली गट क आणि गट ड ची जी काही पदं आहेत त्यांची पदभरती नक्की कशी केली जाणार आहे याबद्दलची माहिती जाणून घेऊयात. बघा, यामध्ये सर्व शासकीय कार्यालयातील गट ब, गट क यामध्ये वाहन चालक वगळून सर्व पदे जी आहेत MPSC मार्फत भरण्याचा निर्णय जो आहे तो जाहीर करण्यात आलेला होता. पण लक्षात घ्या, पुढे त्यांनी मेन्शन केलेलं आहे सदर पदे जी आहेत ती सरळ सेवेने भरण्यासाठी, पण जी काही जिल्हा परिषद आहे किंवा महानगरपालिका आहेत त्यांच्यामधली सरळ सेवेनी पदं जी आहेत, सरळ सेवेनी भरली जाणारी जी काही पदं आहेत त्या पदांच्या सहवर्गातील वर्गीकरणाची जी आहे कार्यवाही चालू आहे. तथापि सदर पदांमध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यामधील पदांचा समावेश केला जाणार नाही. म्हणजे ही जी अधिसूचना जारी करण्यात आलेली होती की ही या सर्व पदांसाठी जी पदभरती आहे MPSC मार्फत केली जाणार आहे, पण त्यामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यामधल्या पदांचा समावेश केला गेलेला नाहीये. त्याच्यामुळे अजून पण आपण असं कन्फर्म सांगू शकतोय की जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्यामध्ये जी काही पदभरती होते ती TCS आणि IBPS कंपन्यांमार्फतच केली जाणार आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत त्यांनी तुमचं स्टडी जो आहे तुम्ही आता TCS आणि IBPSचा जो काही पॅटर्न सध्या सुरू आहे त्याच्याच अकॉर्डिंगली स्टडी करणं गरजेचं आहे. कारण इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे की या सरळ सेवेने जी काही पदभरती होते त्यामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांमधील पदांचा समावेश केलेला नाहीये. त्याच्यामुळे ही पदभरती अजूनही जशी सुरू आहे तशीच सुरू राहणार आहे. कधीपर्यंत सुरू राहणार आहे याबद्दल आपण सांगू शकत नाही. मात्र या वर्षात म्हणजे 26 मध्ये जे काही अपकमिंग 25 आणि 26, 25चे राहिलेले 2 महिने आणि नवीन ज्या काही येणाऱ्या वेकन्सीज आहेत त्यासाठी मात्र महानगरपालिका आणि जिल्हा परिषदमधली जी काही पदं आहेत त्यांच्यासाठी ही अधिसूचना जारी राहील की त्यांची जी एक्झाम आहे TCS IBPS कडूनच कंडक्ट केली जाईल. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की जिल्हा परिषदांमध्ये जी काही पदभरती होते सरळ सेवेनी आणि महानगरपालिकांमध्ये गट क आणि गट ड ची पदभरती सरळ सेवेने होते, त्यामधल्या सर्व पदांसाठी जी एक्झाम जी आहे कोणामार्फत घेतली जाणार आहे याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician, lab assistant, pharmacist, MPW, SI या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या सर्व बॅचेसमध्ये तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर आहे 8010457760. पहा, या व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीची इन्फॉर्मेशन जी आहे ती पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.